स्वर्गवासी मुलींच्या स्मरणार्थ पाचशे नऊ मुलींच्या नावावर ठेवलेली ठेव प्रत्येक दोन हजार प्रमाणे दहा लाखांच्या ठेवी मुलींच्या नावे. रुद्राणी फाउंडेशनचे अध्यक्ष रवींद्र शिंदे यांचा प्रेरणादायी उपक्रम, मुलींच्या नावे ठेवी ठेवता दिला मुली वाचवण्याचा संदेश. SANGLI तील रुद्राणी फाउंडेशनकडून कन्यादान ठेव योजनेअंतर्गत सात वर्षात पाचशे नऊ मुलींच्या नावावर ठेवी ठेवण्यात आल्या. आज फाउंडेशनकडून ठेवपावत्यांचं वाटप पालकांना करण्यात आलं. मुली वाचवा असा संदेश देत आपल्या स्वर्गवासी मुलींच्या स्मरणार्थ रवींद्र शिंदे यांनी हा उपक्रम सातव्या वर्षी सुरू ठेवला आहे. SANGLI तील रवींद्र शिंदे यांच्या चिमुकल्या मुलीच्या निधनानंतर त्यांनी आपली स्वर्गवासी मुलगी रुद्राणी हिच्या स्मृतिप्रित्यर्थ समाजातील शून्य ते पाच वर्षाच्या आतील वयाच्या मुलींच्या नावावर प्रत्येकी दोन हजार रुपये ठेव अठरा वर्ष मुदतीने ठेवण्याचे नियोजन केले. दोन हजार पंधरापासून त्यांच्या या कन्यादान ठेव योजनेअंतर्गत साधारण तीनशेहून अधिक मुलींच्या नावावर ठेव ठेवण्यात आली आहे. तर आज दोनशे नऊ मुलींच्या नावावर ठेव ठेवण्यात आली. या सात वर्षात फाउंडेशनच्या माध्यमातून पाचशे नऊ मुलींच्या नावावर ठेव ठेवण्यात आलेली आहे. आज मान्यवरांच्या हस्ते या ठेव पावतीचं वाटप करण्यात आलं.
कैलासवासी रुद्राणी शिंदे यांच्या जयंतीनिमित्त, सोळाव्या जयंतीनिमित्त कन्यारत्न ठेव योजना हा उपक्रम आज गेल्या सात वर्ष सहा वर्षापासून आम्ही मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. यंदाचे हे सातवं पर्व आहे. दोन हजार पंधरापासून आम्ही दोन हजार एकोणीसपर्यंत दोनशे एकावन्न मुलींच्या नावावर ठेवपावती ठेवली. कोरोनामध्ये दोन वर्ष आम्हाला कोरोनामध्ये आम्हाला दोन वर्ष कार्यक्रम करता आला नाही. मागच्या वर्षी आम्ही दोन हजार बावीसला एकशे तीन मुलींना ठेवपावती दिली. यावर्षी आमचं हे रुद्राणी फाउंडेशनचं दशकपूर्ती वर्ष आहे. या दशकपूर्ती वर्षाच्या निमित्तानं आम्ही एकशे पंचावन्न मुलींना ठेवपावती आ आम्ही दिलेले आहे आणि दोन हजार पंधरा ते तेवीसपर्यंत आम्ही पाचशे नऊ मुलींचा टप्पा आम्ही ओलांडलेला आहे आणि ही आमच्या संस्थेच्या दृष्टीनं एक अभिमानाची गोष्ट आहे. कन्यारत्न ठेव योजनेबरोबरच आम्ही वृक्षारोपण, त्याचप्रमाणे आरोग्य शिबिर, स्वच्छता अभियान, गोरगरीब रुग्णांना आर्थिक मदत, शैक्षणिक मदत, विधवा स्त्रियांना मदत अशा प्रकारचे आम्ही अनेक उपक्रम राबवलेले आहेत.
कशा कशा हेतू काय आहे आणि कशा स्वरूपाची ठेव असते आणि काय आहे फायदा?
हां, सदरची ही योजना जी आहे ही मुलींचा जन्मदर वाढवण्यासाठी एक समाजामध्ये संदेश घेऊन जाण्याचं माध्यम म्हणून आम्ही हे कन्यारत्न ठेव योजना चालू केली. गोरगरीब कुटुंबातील ज्याप्रमाणे बांधकाम मजूर असतील, मॉलमधले कामगार असतील, कापड काम करणारे कामगार असतील, हॉटेलमधले कामगार असतील, अशांचा आम्ही प्रत्यक्ष शोध घेऊन त्या लाभार्थींच्याकडून आम्ही फॉर्म भरून घेऊन त्यांच्यामार्फत त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. गेली तीन चार महिने आम्हाला या योजनेचं कार्यक्रमासाठी आम्हाला लाभार्थ्यांचा शोध घ्यावा लागतो आणि ते शोध घेऊन आम्ही हा कार्यक्रम आयोजित करतो.
नमस्कार, मी माधुरी सचिन ओमासे. मी रुद्राणी फाउंडेशन SANGLI यांच्यातर्फे जो कार्यक्रम आज आयोजित केला आहे त्यासाठी मी इथं आलेले आहे आणि त्यांचा हा कार्यक्रम खरंच स्तुत्य आहे. आणि आज त्यांनी पाचशे नऊ मुलींच्या नावावरती दोन हजार रुपयांची ठेव ठेवलेली आहे आणि माझीही मुलगीचं नाव त्यामध्ये समाविष्ट आहे आणि त्यांचा हा कार्यक्रम खरंच कौतुकास्पद आहे. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi.